एखादी व्यक्ती जर असं म्हणत असेल की मला बरं वाटत नाहीये, मला ताप आहे, सतत खोकला, सर्दी होते, तर तिला लगेचच डॉक्टरांना भेटण्याचा सल्ला दिला जातो. गोळ्या, औषधं, इंजेक्शन घेऊन बरं वाटेल असं सांगितलं जातं. पण तीच व्यक्ती असं म्हणाली की मला उदास वाटतंय, माझा मूड खराब आहे, तर लोक किंवा समाज त्याला काय सल्ला देतील? इंडियन जर्नल ऑफ सायकॅट्रियाने मानसिक आरोग्य समस्यांबद्दल लोक काय विचार करतात यावर एक अभ्यास केला आहे. यात 47% लोकांना असं म्हटलंय की मानसिक आजार असलेले लोक हिंसक असतात, तर 60% लोक असं मानतात की मानसिक आजार असणारे लोक मनाने कमकुवत असतात. आजच्या घडीला ताणतणाव किंवा नैराश्य यांसारखे शब्द सामान्य झाले, पण याला कोणीही गंभीर मानसिक समस्या मानत नाही. शाळकरी मुलं असो किंवा एखादा निवृत्त अधिकारी, सगळ्यांसाठी हा प्रचलित शब्द झालेला आहे. बरेच लोक या समस्यांसाठी डॉक्टरांकडे जाणं टाळतात. एखादी सहल किंवा चित्रपट पाहून किंवा चांगलं चुंगलं खाऊन तणाव टाळता येतो असं त्यांचं म्हणणं असतं. पण या गोष्टी करून तणाव टाळता येतो का? तणाव आणि नैराश्य यात नेमका फरक काय? मनोचिकित्सकाचा सल्ला कधी घ्यावा? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट prabodhan या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. भारतातील तरुणांमध्ये मानसिक आरोग्याच्या समस्या वाढत असल्याचं एका अभ्यासातून दिसून आलंय. International journal of mental health सिस्टीमच्या अभ्यासानुसार 13 ते 17 वर्षे वयोगटातील 7.3% मुलांना मानसिक आरोग्याच्या समस्या आहेत. त्याचं मुख्य कारण तणाव आहे. या तणावाचं नैराश्यात रूपांतरण होतं. तणाव हा तात्पुरता असतो आणि तो परिस्थितीनुसार विकसित होऊ शकतो. उदाहरणार्थ, परीक्षेत कमी गुण मिळणे, कार्यालयात अंतिम मुदतीत काम पूर्ण न होणे किंवा आर्थिक संकटात सापडणे म्हणजे तणाव. पण नैराश्य दीर्घकाळ असतं. नैराश्याच्या लक्षणांमध्ये झोप न लागणे, सतत दुःखाची भावना, कशातही रस नसणे, अपराधीपणाची भावना, निर्णय घेण्यात अडचण, आपले विचार व्यक्त करण्यास असमर्थता यांचा समावेश होतो. जर एखाद्याला दीर्घकाळापर्यंत हे होत असेल तर त्याने निश्चितपणे मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. काही चाचण्यांद्वारे एखादा व्यक्ती नैराश्याच्या कोणत्या टप्प्यात आहे हे जाणून घेता येतं आणि डॉक्टरांकडून आवश्यक ती औषधे घेता येतात. बरेच लोक तणाव आणि नैराश्य या एकाच गोष्टीचा विचार करतात, परंतु तीव्र नैराश्य ही एक गंभीर समस्या आहे. मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल लोक 10 वर्षापूर्वीच्या तुलनेत अधिक जागरूक झाले आहेत. हल्ली अनेक जण depression हा शब्द वापरतात. काही जण आपल्या जवळच्या लोकांशीही याबद्दल बोलतात, पण मानसोपचार तज्ज्ञांकडे जाण्यास काही जण अजूनही कचरतात. काही गंभीर समस्या असतील तरच डॉक्टरकडे जावं असं लोकांना वाटतं. दैनंदिन जीवनात तणाव किंवा नैराश्य येऊ शकतं. काही लोकांना असं वाटतं की बिर्याणी खाल्ली, धूम्रपान किंवा मद्यपान केलं की बरं होता येतं. काही जण एकटे किंवा मित्रांसोबत प्रवास करतात, पण हे तात्पुरते उपाय आहेत. पण जेव्हा हाच तणाव नैराश्यात बदलतो तेव्हा ते तात्पुरते उपाय देखील काम करणं बंद करतात आणि अशा परिस्थितीतही तुम्ही वैद्यकीय मदत घेत नसाल तर ते तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे. त्यामुळे आपण जसं आरोग्याच्या समस्यांसाठी डॉक्टरांकडे जातो, अगदी तसंच तीव्र नैराश्याची लक्षणं आढळल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. दीर्घकालीन तणावामुळे आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवू शकतात, जसे की पचनाच्या विकारांपासून ते हृदय विकारापर्यंत. तुम्ही नैराश्यात आहात म्हणून थेट आरोग्याच्या समस्या उद्भवतीलच असं नाही, पण नैराश्याने ग्रासलेले लोक नेहमी दुःखी असतात. यात धार्मिक अंधश्रद्धा ही महत्वाची भूमिका बजावत असल्याचं ते म्हणतात. एखाद्याला मानसिक समस्या असल्यास त्याला मंदिर किंवा दर्ग्यात नेलं जातं, पण या गोष्टी केवळ शिक्षण आणि जागरूकतेने बदलता येतात. योग आणि ध्यान धारणेची मदत होऊ शकते. अनेक लोक मानसिक आरोग्याच्या समस्यांसाठी योग आणि ध्यान करण्याची शिफारस करतात. योग आणि ध्यान धारणा शरीर आणि मनासाठी चांगल्या गोष्टी आहेत, पण नैराश्यावर हा उपाय नक्कीच नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे हा फक्त तात्पुरता उपाय आहे. जर तुम्ही वैद्यकीय मदत घेतली नाही आणि फक्त तात्पुरते उपाय शोधले तर नैराश्य आणखी वाढण्याची शक्यता असते. तीव्र नैराश्याने ग्रस्त लोक जर मानसोपचार तज्ज्ञाला भेटले नाहीत तर ते त्यांची ओळख गमावण्याचा धोका असतो. एका ठराविक टप्प्यानंतर ते आत्महत्येचे विचार टाळू शकणार नाहीत. अशा तात्पुरत्या उपायांचा फायदा होणार नाही हे लक्षात घेऊन त्यांना चुकीचे निर्णय घेण्यास भाग पडेल. त्यांना कशातही रस नसतो, त्यांना जेवू वाटत नाही, त्यांच्या सर्व भावना संपल्यात जमा असतात. यामुळे अपराधीपणाची भावना निर्माण होऊ शकते. छोटीशी चूक झाली तरी ते स्वतःला दोष देतात. शेवटी त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागतात. आत्महत्या करणारे लोक रातोरात असा निर्णय घेत नाही. बरेच दिवस ते नैराश्याने त्रस्त असतात, पण ते कुणाला न सांगता किंवा सांगायला कुणी नसल्यामुळे हे निर्णय घेतात. त्यामुळे तणाव आणि नैराश्य या दोन्ही गोष्टी समजून घ्या आणि त्यासाठी मदत घ्या. आजकाल सेलिब्रिटी देखील त्यांच्या मानसिक आरोग्याच्या समस्यांबद्दल खुलेपणाने बोलतात. लोकांचा हा समज आहे की पैसे असले की तुम्हाला तणाव किंवा नैराश्य येत नाही, पण हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. नैराश्य कोणालाही येऊ शकतं. त्यापुढे म्हणतात की त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी उपचार घेणं ही एक सामान्य गोष्ट मानली पाहिजे. मानसोपचार तज्ज्ञ हे महागडी गोष्ट आहे, ती केवळ उच्चभ्रू लोकांसाठी आहे असा एक समज आहे. मात्र सरकारी रुग्णालयांमध्ये देखील मानसोपचारासाठी स्वतंत्र विभाग कार्यरत आहे. सर्व सरकारी रुग्णालयांमध्ये ही सुविधा असून लोक त्याचा लाभ घेऊ शकतात. माझ्या आजूबाजूला काहीही ठीक नाही, जग मला फसवतंय, माझं भविष्य अंधारात आहे असा विचार मनात येत राहतो. असे लोक जीवनातील अनेक चांगल्या संधी आणि लोक गमावतात. मानसिक आरोग्याच्या समस्यांमुळे आपल्याला वाटतं त्यापेक्षा जास्त नकारात्मक परिणाम होतात. त्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या प्रियजनांना अशा समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. त्या समस्यांमधून बाहेर आल्यानंतर तुम्हाला आयुष्य किती सुंदर आहे हे नक्कीच जाणवेल. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन माहिती करता prabodhan या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.